भारतीय जवान किसान पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री अंकुश दादा खोटे यांचा नामनिर्देश निर्देशन फॉर्म आम्ही दाखल करतो आहे आणि आमची त्रिदल सैनिक संघटना पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये मागील अ, दोन वर्षापासून आम्ही संघर्ष चालू आहे आणि आम्ही बीड जिल्ह्यामध्ये खूप अशा सैनिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या आम्ही सोडवलेल्या आहेत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचा हा अ, बीड जिल्ह्यामधला जो माजी सैनिक आणि आजी सैनिक यांचा वर्ग आणि शेतकरी बांधव आम्ही सर्वजण मिळून पूर्ण ताकदीने आमच्या उमेदवाराला आम्ही निवडून आ- आणू आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे आमचा उमेदवार निवडून येईल अशी आमची पूर्ण खात्री आहे.
नवनाथ भगत, तालुका अध्यक्ष आष्टी. आम्ही सीमेवर ड्युटी केलेली आहे आणि अशा अशा भल्या भल्या राष्ट्राला आणि पाकिस्तानला आम्ही धूळ चाटलेले आहे. असे आमचे उमेदवार खोटे मेजर आहेत आणि त्यांनी संस्थापक अ, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहेत ते त्रिदल सैनिक संघटना. त्यांनी आतापर्यंत तालुक्यात, जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात चांगलं काम केलेलं आहे. आम्हाला त्यांची खात्री आहे, गरिबासाठी, वंचितासाठी आणि अ, जे बी किसानासाठी ते चांग चांगलं काम करतील आणि आम्ही त्यांना आमच्या ताकदीने आणि जेवढे जिल्ह्यातील सैनिक आणि माजी सैनिक आणि स- शेतकरी हे सगळे एकत्र येऊन आम्ही अ, त्यांना अ, जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि आम्हाला पक्की खात्री आहे ते पुढे लोकसभेमध्ये जाऊन जसे गरिबाचे, वंचिताचे तसेच शेतकऱ्यांचे आणि सैनिकाचे पक्के प्रश्न मांडतील आणि आपल्या अ, जिल्ह्याचं ते अ, काम करतील अशी आम्हाला आशा आहे.
या प्रत्येक वेळेस बऱ्याचशा जणांना आतापर्यंत मतदान केलेलं आहे. आता ह्यावेळेस आम्ही देऊ माजी सैनिकाला सहकार्य करू शेतकरी संघटनाचे म्हणून.
आम्ही प्रतिसाद चांगला देऊ त्यांना.
बीड एकोणचाळीस लोकसभेच्या अनुषंगानं आज भारतीय जवान किसान पार्टीचे अंकुश खोटे यांनी आपली उमेदवारी आज लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये अर्ज भरला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांना मोठ्या मताधिक्याने बीड जिल्ह्यातील नागरिक असेल, शेतकरी असेल, माजी सैनिक आहेत, मित्रपरिवार आहे, हे त्यांना मतदान करून लोकसभेमध्ये पाठवणार आहे. त्याच धर्तीवर त्यांचा मित्रपरिवार आज उमेदवारी अर्ज दाखल करताना नक्कीच या ठिकाणी त्यांना साथ देण्यासाठी आलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया उद्या होणारी जिल्ह्यामध्ये निवडणूक कशी असणार आहे आणि त्यांचा अजेंडा नेमका काय असणार आहे.
मी एक माजी सैनिक अंकुश खोटे, पाटोदा तालुका, राहणार मुगगाव. मी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार दहा देशाची सेवा करून निवृत्त झालो. त्यानंतर आम्ही भरपूर काही सामाजिक कार्यामध्ये त्रिदल सैनिक सेवा संघाच्या माध्यमातून व भोलेश्वर सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून भरपूर काही कामं केलेले आहेत. मग स- सेवेचे असेल, कोणाला मदतीचे असेल, असे काम करत असताना आम्ही भारतीय जवान किसान पार्टीची एक स्थापना केली आणि त्या भारतीय जवान किसान पार्टीच्या माध्यमातून माझं कार्य पाहून आमच्या या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नारायण अंकुजे साहेब व शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रघुनाथदादा पाटील साहेब यांनी मला एकोणचाळीस बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्या अनुषंगाने आज आम्ही भारतीय जनता किसान पार्ट जवान किसान पार्टीच्या वतीने आज बीड लोकसभा मतदारसंघाचा अर्ज दाखल केलेला आहे. एक तर आम्ही देशाची सेवा केलेली आहे, आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे आणि या जिल्ह्यामध्ये आमचे आजी माजी सैनिक कमीत कमी दहा हजार सैनिक आहेत. दहा हजार सैनिकांनी जर आम्ही असा निश्चय केला की यावेळेस आपण महाराष्ट्रात बावीस लोकसभा निवडणूक लढवत आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये दहा हजार सैनिक असतील, एका सैनिकाने फक्त शंभर मताचा एजेंडा ठेवलेला आहे आणि शंभर मत कसे बी परिस्थितीत एक सैनिक घेऊ शकतो, कारण एक माजी सैनिक या देशाची सेवा करणं काय करू शकत नाही. आमचे एक उदाहरण आहे, आमचे आदरणीय पद्मश्री अण्णा हजारे साहेब यांनी हे दाखवून दिलेलं आहे की सैनिक काय करू शकतो. त्यामुळं आम्हाला पूर्ण बीड जिल्ह्याच्या जनतेवर विश्वास आहे आणि ह्या बीड जिल्ह्याच्या जनतेने याआधीही अद्भुत निकाल दिलेले आहेत. जसं नानासाहेब पाटलांना बी या बीड जिल्ह्याने निवडून दिलेलं आहे, बबनराव ढाकणे साहेबांनाही या बीड जिल्ह्याने निवडून दिलेलं आहे, जयसिंगराव गायकवाडांनाही या बीड जिल्ह्याने निवडून दिलेलं आहे. त्यामुळं आणि या बीड जिल्ह्याची जनता प्रस्थापित राजकारण्यांना फार कंटाळलेली आहे. त्यामुळं आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यावेळेस विजय नक्कीच आमचा आहे आणि ही जनता आम्हाला हे चिन्ह आमचं गिफ्ट आहे, नक्कीच मतदान रूपी आम्हाला गिफ्ट देतील आणि त्या गिफ्टची परतफेड आम्ही नक्कीच मोठ्या प्रमाणात रिटर्न गिफ्ट म्हणून जनतेसमोर करणार आहोत.
बीडमध्ये मोठे मोठे प्रस्थापित लोक आहेत, कारखानदार आहेत, नोकर आहेत, त्याचबरोबर गुत्तेदारसुद्धा आहेत, ठेकेदारसुद्धा आहेत, यांना कसं तोंड द्याल?
आम्हाला त्यांना तोंड द्यायची गरजच राहिलेली नाही आहे, कारण त्यांचा एजेंडा वेगळा आहे, आमचा एजेंडा वेगळा आहे. आमच्या मनात, आमच्या सैनिकाच्या मनात रक्तारक्तात देशभक्ती कूट कूट करून भरलेली आहे आणि हे सगळे भ्रष्टाचारी आहे. त्यामुळे जनतेला सर्व माहीत आहे की कोण कोणाला मतदान दिलं पाहिजे आणि बीड जिल्ह्याची जनता फार सुज्ञ आहे. त्यामुळं आमचं कोणाशी कॉम्पिटिशन नाही आहे किंवा आम्हाला कोणाशी कॉम्पिटिशन करायचं नाही. फक्त आम्हाला मतदार राजापर्यंत पोहोचायचं आहे आणि हकीकत काय आहे ही बीड जिल्ह्याची त्यांच्यापुढे मांडायची. त्यामुळं आम्ही ह्या मतदानाच्या रिंगणात उतरलेलो आहोत आणि आम्हाला विश्वास आहे ही बीड जिल्ह्यातली मायबाप जनता नक्कीच सैनिकाला पाठिंबा देऊन बहुमताने निवडून देणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.